चला तर विद्यार्थी मित्र, त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्याला काढायचं हिरोच्या सूत्रानुसार. सूत्र वर्गमुळात एस गुणिले एस ए गुणिले एस मायनस बी बी गुणिले एस मायनस सी. तर आता आपण आता ह्या हिरोच्या सूत्रामध्ये आपल्याला अर्ध परिमिती आधी काढा लागते. अर्ध परिमिती बरोबर ए अधिक बी अधिक सी भागिले दोन. चला तर आपण अर्धा परिमिती काढून घेऊ. अर्धा परिमिती काय करायला काय करावं लागेल? ए दहा अधिक सहा अधिक आठ भागिले दोन बरोबर दहा सहा सोळा, सोळा आणि आठ चोवीस भागिले दोन बरोबर बारा. आपली अर्धा परिमिती काय आली? बारा. चला तर आपण इकडं उदाहरणाकडे येऊ. चला मग यस म्हणजे काय? अर्धा परिमिती बारा आली. बारा सूत्रात टाकून घ्या बारा. यस म्हणजे पुन्हा बारा आलं. बारा वजा ए, ए म्हणजे कोण? दहा. बारा वजा दहा. नंतर काय करायचं? पुन्हा बारा वजा किती? सहा. नंतर पुन्हा बारा वजा किती? आठ. झालं आपलं. पुन्हा वर्गमुळात घ्या सोडून बारा गुणिले बारा वजा दहा किती झाले? दोन. गुणिले बारा वजा सहा किती झाले? सहा. गुणिले बारा वजा आठ किती झाले? चार. घ्या सोडून चार सक चोवीस, चोवीस दोने अठ्ठेचाळीस आणि अठ्ठेचाळीस गुणिले बारा जर केलं आपण तर काय उत्तर येतं? वर्गमुळात पाचशे शहात्तर. आणि पाचशे शहात्तर हे कोणाचं वर्गमूळ आहे? तर आता वर्गमुळातून जर बारा बाहेर काढलं तर चोवीस या संख्येचा जो वर्ग आहे तो हे पाचशे शहात्तर. तर चोवीस चौ सेमी ह्या प्रश्न हे जे त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे, ह्या त्रिकोणाचं जे क्षेत्रफळ राहणार आहे हे किती आहे? तर चोवीस चौ सेमी. अशा प्रकारे तुम्ही trikonache kshayetrfal काढू शकता हिरोच्या सूत्रानुसार. धन्यवाद.